नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतेय शेंगदाण्याची खुसखुशीत कुरकुरीत चिक्की, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. पण बऱ्याच जणांना ही चिक्की घरी अगदी मस्त अशी दुकानातल्यासारखीच कुरकुरीत बनवता येत नाही. ती कधीतरी दातांना चिकटते किंवा मग व्यवस्थित सेट होत नाही, कुरकुरीत बनत नाही. तर त्यामुळे आजची ही परफेक्ट रेसिपी खास तुमच्याकरिता. त्याकरिता मी या ठिकाणी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम आहे. तुम्ही हे साहित्य मोजण्याकरिता कुठलीही वाटी किंवा घरातील कोणताही डब्बा सेट करू शकता. आता ज्या वाटीने मी शेंगदाणे मोजून घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी मी किसलेला गुळही घेतला आहे. वजनाने बघितलं तर सेम तीनशेच ग्रॅम आहे, म्हणजे शेंगदाणे देखील तीनशेच ग्रॅम होते आणि गूळ देखील तीनशेच ग्रॅम आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी गूळ आपल्याला किसलेलाच वापरायचा आहे आणि गूळ आणि शेंगदाणे हे दोनही समप्रमाणातच घ्यायचे आहेत. गूळ आपल्याला मात्र एकदम बारीक चिरलेला किंवा किसलेलाच वापरायचा, यामुळे आपला चिक्कीचा पाक झटपट तयार होतो. आता सर्वात अगोदर आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे अगदी मस्त असे खमंग भाजायचे, म्हणजे चिक्की देखील अगदी छान अशी कुरकुरीत तर होतेच, पण चवीला देखील खमंग लागते. हे शेंगदाणे अगदी कमी गॅसवर सतत हलवत भाजायचे, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजले जातात. आता या शेंगदाण्यांची ना बऱ्याचदा साल व्यवस्थित पटकन निघत नाही, त्याकरिता मी शेंगदाणे थोडेसे भाजले गेले की मग त्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे साधारणतः दोन तीन चमचे पाणी. यामुळे काय होतं, शेंगदाणे खमंगही भाजले जातात आणि त्यांची टरफल देखील अगदी व्यवस्थित पटकन निघते. बघा आता हे शेंगदाणे मी हातांवर चोळून दाखवते, अगदी मस्त असं याचं टरफल निघतंय. शेंगदाणे देखील खमंग भाजून झाले आहेत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थोडेसे थंड करून घेऊयात. आता शेंगदाणे आपले थोडेसे थंड झाले आहे. आता मी या ठिकाणी सपाट बुडाचा एक ग्लास घेतलाय आणि याच्या मदतीने हे शेंगदाणे क्रश करून घेते. यामुळे दोन फायदे होणार आहे, एक तर शेंगदाण्यांची साल पूर्णतः निघणार आहे आणि दुसरा फायदा म्हणजे शेंगदाणे देखील थोडेसे क्रश केले जाणार आहे, कारण हे शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाहीये, फक्त ओबडधोबड थोडेसे क्रश करायचे आहेत. संपूर्ण शेंगदाण्यांची आता ही साल आपण काढून टाकूयात. तर बघा या ठिकाणी मस्त असे आपले शेंगदाणे तयार झाले आहेत, यांची साल देखील निघाली आहे आणि याचे दोन तुकडे देखील झाले आहेत अगदी या पद्धतीने. आता आपण लगेचच चिक्की बनवायला घेऊयात, पण त्या अगोदर आपल्याला एक खूपच महत्त्वाचं काम करायचंय.
ते म्हणजे तुम्ही ज्या कुकिंग पॅडवर किंवा मग ताटावर चिक्की सेट करणार आहात तो घ्यायचा आहे, सोबतच लाटणंही घ्यायचं आहे आणि या कुकिंग पॅडला लाटण्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कुकिंग पॅडला तेल लावायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी बटर पेपरचाही वापर करू शकता. म्हणजेच या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे एक तर कुकिंग पॅडला आणि लाटण्याला तेल लावून घ्या, नाहीतर मग बटर पेपरचा तरी वापर करा. आणि हे काम तुम्हाला चिक्की बनवायला लागायच्या अगोदरच करून ठेवायचं आहे. आता आपण चिक्की बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये हा किसून घेतलेला संपूर्ण गूळ टाकूयात. गूळ कढाईत संपूर्ण पसरवून द्यायचा आहे आणि यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. तर बघा या ठिकाणी मी तीन चमचे नॉर्मल पाणी टाकते. पाणी टाकून झालंय. आता आपण हा गूळ सतत हलवत विरघळवून घेऊयात. यावेळेला तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तर चांगलंच आहे, पण गूळ वितळेपर्यंत मध्यम ठेवली तरीही काहीच हरकत नाहीये. पण मात्र लक्षात ठेवा, गूळ वितळायला लागला की लगेचच गॅस एकदम कमीच करून द्यायचा आहे. बघा संपूर्ण आपला गूळ विरघळलाय. आता यावेळेला गॅस एकदम कमी करून द्यायचा आहे, कारण आपल्याला याचा पक्का पाक करून घ्यायचा आहे. कारण चिक्की बनवण्याची सर्वात महत्त्वाची टिप्स तर खरी हीच आहे. तर बघा साधारणतः एक मिनिटानंतर या गुळाला उकळी आली आहे. यामध्ये मी एक चमचा तूप टाकलंय, यामुळे चिक्की खुसखुशीत बनेल आणि चिक्कीवर एक छान अशी शाईन देखील येईल. आता हा गुळाचा पाक सतत हलवत आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. सतत हलवत राहा, नाहीतर मग हा पाक काही ठिकाणी जास्त शिजला जाईल आणि काही ठिकाणी कच्चाच राहील. पाक जसजसा शिजत जाईल तसतसा हा फेसाळायला सुरुवात होते. तर साधारणतः हा गूळ विरघळल्यानंतर तीन मिनिटे झाली आहेत आणि हा मी चेक करते. चेक करण्याकरिता एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलंय, त्यामध्ये थोडासा पाक टाकून बघितला. बघा हा पाक या पाण्यामध्ये विरघळतोय किंवा मग थोडासा चिकटसर गोळा तयार होतोय, म्हणजे आपला पाक अजूनही चांगला तयार झालेला नाहीये. गॅस अगदी कमीच आहे, लक्षात ठेवा, मी वारंवार सांगतेय, गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित पाक सतत हलवत राहा आणि हा व्यवस्थित शिजवून घ्या. तर या ठिकाणी मी तुम्हाला टाइम सांगतेय, पण हा टाइम सर्वांनाच एकसारखा लागू पडेल असं नाहीये, कारण या ठिकाणी तुमची गॅसची फ्लेम, कढाईची जाडी, गुळाची किंवा पाकाची क्वांटिटी यावर देखील हा पाक बनवण्याचा वेळ डिपेंड करेल. आता साधारणतः सहा मिनिटे झाले आहेत आणि सहा मिनिटांनंतर थोडासा पाक मी या वाटीमध्ये टाकून बघितला आणि काही सेकंदांनंतर हा पाकाची बघा या पद्धतीची गोळी तयार होतीये आणि ही गोळी अशी कटकन तुटतीये, आवाज येतोय कडक तुटल्याचा. या वेळेला आपण हे भाजून घेतलेले संपूर्ण शेंगदाणे या पाकात टाकायचे. गॅस मात्र मी आता या वेळेला बंद केलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यापेक्षा जास्तही पाक तुम्हाला कडक करायचा नाहीये, नाहीतर मग चिक्की थोडीशी जळकट लागते, कडवट लागते. आणि मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही माझ्यापेक्षाही कमी वेळेस कमी वेळापर्यंत पाक शिजवला तर मग मात्र चिक्की चिवट बनते. त्यामुळे पाक तुम्ही चेक करताना मात्र लक्षात ठेवा, पाक चेक करताना तो वाटीमध्ये टाकायचा, त्याची कडक गोळी तयार झाली की समजायचे पाक पक्का झालाय. आता तयार झालं हे मिश्रण मी पटकन बटर पेपरवर टाकलंय आणि लाटण्याच्या मदतीने ही चिक्की लाटून घेतेय. तर साधारणतः तुम्हाला जेवढ्या साईजची ही चिक्की ठेवायची आहे ना तेवढी तुम्ही ही जाड लाटून घ्यायची. जर हे मिश्रण लाटण्याला चिकटत असेल तर थोडंफार तेल तुम्ही लावून घेऊ शकता. चिक्कीच्या डेकोरेशन करिता मी या ठिकाणी काही पिस्त्याचे काप देखील वापरलेले आहे. पुन्हा एकदा लाटण्याने हे व्यवस्थित लाटून घेते. आपण जसजशी ही चिक्की छान अशी लाटून घेऊ तसतशी हिला शाईन येते. तर बघा, साधारणतः एवढ्या जाडीची किंवा एवढ्या साईजची मी ही चिक्की लाटून घेतली आहे या पद्धतीने. चिक्की लाटून झाल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला एक साधारणतः पाच ते सात मिनिटे सेट करून घ्यायचंय, हलकं कोमट होऊ द्यायचंय. आता काही वेळानंतर आपलं मिश्रण छान असं सेट झालेलं आहे, हलकं कोमट झालेलं आहे. आता यावेळेला मी एक कटर घेतलंय, याला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि याच्या मदतीने या चिक्कीच्या वड्या पाडून घेतेय. तर ज्या साईजच्या तुम्हाला या वड्या कट करायच्या आहेत त्या साईजचे तुम्ही याचे काप करून घ्यावेत. तर यावेळेला मिश्रण हे कोमटच असावं, जास्त थंडही झालेलं नसावं आणि जास्त गरमही नसावं. गरम असताना जर कट केले तर चिक्की कापली जात नाही आणि चिकट बनते. आता ही चिक्की आपण पूर्णतः थंड करून घेऊयात. साधारणतः अर्ध्या तासानंतर बघा आपली चिक्की पूर्णतः थंड झाली आहे, अगदी मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. अगदी वड्या बघा एकदम मस्त अशा पडल्या जात आहेत. आता या वड्या आपण मोकळ्या करून घेऊयात. बघा किती पटकन या तुटल्या जात आहेत, अजिबात चिक्की आपली चिकट झालेली नाहीये. या वडीवरूनच तुमच्या हे लक्षात आलंच असेल. आता या चिक्क्या मी तोडून दाखवतेय, बघा अगदी मस्त अशा कटकन तुटल्या जात आहेत. यावरूनच समजायचं आपली चक्की छान अशी कुरकुरीत झाली आहे किंवा खुसखुशीत झाली आहे. फक्त या ठिकाणी तुम्हाला पाक बनवण्याची पद्धत आणि सांगितलेलं प्रमाण लक्षात ठेवायचंय. मी गॅरंटी देते शंभर टक्के तुमची ही चिक्की पहिल्याच प्रयत्नात छान अशी दुकानातल्यासारखीच कुरकुरीत होणारच. बघा एकदम मस्त अशी किती पटकन तुटली गेली आहे ना, अगदी मस्त अशी खुसखुशीत झाली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी. त्यामुळे तुम्ही ही चिक्की घरी एकदा तरी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.